हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Heard. Heard हे हिअरचे पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. Heardचा मराठीत अर्थ ऐकणे, श्रवण करणे, ऐकू येणे, कानावर येणे, लक्ष देऊन ऐकणे किंवा सुनावणी करणे होत आहे. Heardला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I think I heard something. दुसरा वाक्य आहे, I haven't heard from him since last December. तिसरा वाक्य आहे, I heard the news on the radio. चौथा वाक्य आहे, Have you heard about the accident?
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.